कधी ऐकलंय का की एका राजाचे दोन वाढदिवस असतात? हो, खरंय. इतिहासात एक असा महान राजा आहे ज्याची जयंती वर्षातून दोनदा साजरी होते. आता प्रश्न हा आहे की हे कसं शक्य आहे? चला, आज आपण हेच कोडं सोडवणार आहोत.
आता हा प्रश्न ऐकायला खूप सोपा वाटतो, बरोबर? की एका महान राजाचे दोन वाढदिवस कसे असू शकतात? पण थांबा, याचं उत्तर अजिबात सोपं नाहीये. कारण या एका प्रश्नामध्ये इतिहास, विज्ञान आणि आपल्या शेकडो वर्षांच्या परंपरा या सगळ्याचं एक जबरदस्त मिश्रण दडलेलं आहे. तर मग हा सगळा गोंधळ आहे तरी कशाबद्दल? तर तो आहे या दोन तारखांभोवती. एक तारीख आहे जी आपण सगळे वापरतो, म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार एकोणीस फेब्रुवारी, आणि दुसरी तारीख आहे आपल्या पारंपरिक हिंदू पंचांगानुसार फाल्गुन वद्य तृतीया. आता बघा, याच दोन वेगवेगळ्या कॅलेंडर सिस्टम्समुळे हा सगळा गुंता तयार झालाय.
ठीक आहे, तारखा आणि कॅलेंडर याबद्दल तर आपण बोलूच, पण त्याआधी हे जास्त महत्त्वाचं आहे की आपण ज्यांच्याबद्दल बोलतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, त्यांना नीट समजून घेऊया. कोण होते महाराज आणि का आजही त्यांचं नाव इतक्या आदराने घेतलं जातं?
shivaji maharaj म्हणजे फक्त एक शूर योद्धा असं नाहीये, ते त्याहीपेक्षा खूप मोठे होते. ते होते मराठा साम्राज्याचे संस्थापक, एक जबरदस्त दूरदृष्टी असलेले प्रशासक, ज्यांनी त्या काळातल्या बलाढ्य मुघल सत्तेला थेट आव्हान दिलं. त्यांचा जन्म झाला सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर आणि तिथूनच त्यांनी एका स्वतंत्र सार्वभौम राज्याच्या निर्मितीची सुरुवात केली.
आणि त्यांच्या राज्याचं मूळ सूत्र काय होतं? तर ते होतं हिंदवी स्वराज्य. आता हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? तर हे एक असं राज्य होतं जे पूर्णपणे लोकांच्या भल्यासाठी काम करत होतं, जिथे सगळ्या धर्मांचा समान आदर केला जायचा. आणि म्हणूनच इतक्या वर्षानंतरही महाराजांची आठवण आणि त्यांचे विचार आजही जिवंत आहेत.
चला, आता महाराजांची महती तर आपल्याला कळली. आता पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया, त्या दोन तारखांच्या रहस्याकडे. आणि याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे दोन वेगवेगळ्या कॅलेंडरच्या गोष्टीमध्ये.
यापैकी पहिलं कॅलेंडर म्हणजे सौर कॅलेंडर, म्हणजे आपलं इंग्रजी कॅलेंडर, ज्याला आपण ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणतो. याचं गणित अगदी सोपं आहे. आपली पृथ्वी सूर्याभोवती एक चक्कर पूर्ण करायला जेवढा वेळ घेते, म्हणजेच साधारण तीनशे पासष्ट दिवस, ते झालं एक वर्ष. आज जगभरात आपण सगळे हेच कॅलेंडर वापरतो.
आता दुसरी पद्धत, ती आहे चांद्र कालगणना. आपलं जे पारंपरिक हिंदू पंचांग आहे ना, ते यावरच आधारलेलं आहे. याचं गणित सूर्यावर नाही तर चंद्रावर अवलंबून आहे. चंद्र पृथ्वीभोवती कसा फिरतो, त्याच्या कला कशा बदलतात, यावरून दिवस आणि महिने मोजले जातात. आणि त्यामुळे या कॅलेंडरचं एक वर्ष साधारण तीनशे चौपन्न दिवसांचं असतं.
आता इथेच आहे सगळा खेळ. सौरवर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि चांद्रवर्षाचे तीनशे चोपन्न दिवस म्हणजे काय, तर दरवर्षी साधारण अकरा दिवसांचा फरक पडतो. फक्त अकरा दिवस. वाटायला खूप कमी वाटतात, पण याच फरकामुळे सगळा गोंधळ निर्माण होतो.
याला समजून घेण्यासाठी एक सोपं उदाहरण घेऊया. समजा आपल्याकडे दोन घड्याळ आहेत, पण एक घड्याळ दुसऱ्यापेक्षा थोडं फास्ट चालतंय. सुरुवातीला फरक जाणवणार नाही, पण काही दिवसांनी दोन्ही घड्याळांच्या वेळेत खूप फरक दिसेल, बरोबर? अगदी तसंच ह्या दोन कॅलेंडरचं आहे. दरवर्षी हा अकरा दिवसांचा फरक साचत जातो आणि म्हणूनच फाल्गुन वद्य तृतीया ही तिथी दरवर्षी वेगवेगळ्या इंग्रजी तारखेला येते.
आणि कॅलेंडरच्या याच वैज्ञानिक फरकाने पुढे जाऊन एका मोठ्या ऐतिहासिक वादाची ठिणगी टाकली. चला तर मग आता इतिहासात डोकावून पाहूया आणि शोधूया की हे दोन उत्सव साजरे करण्याची परंपरा नेमकी सुरू कुठून झाली.
ही गोष्ट सुरू होते सोळाशे तीस साली महाराजांच्या जन्मापासून. मग अनेक वर्षानंतर अठराशे नव्वदच्या दशकात लोकमान्य टिळकांनी शिवजयंती हा उत्सव घराघरातून बाहेर काढून सार्वजनिक स्वरूपात साजरा करायला सुरुवात केली. पण गंमत म्हणजे तेव्हापासूनच तारखेवरून वाद सुरू होता. हा वाद इतका वाढला की शेवटी दोन हजार साली महाराष्ट्र सरकारला यात लक्ष घालावं लागलं आणि त्यांनी यावर तोडगा काढण्यासाठी इतिहासकारांची एक खास समिती नेमली.
बरं, मग त्या समितीने काय केलं? तर त्यांनी सर्व जुने पुरावे, कागदपत्र तपासली, खूप अभ्यास केला आणि ते एका निष्कर्षावर पोचले. तो निष्कर्ष होता की छत्रपती शिवाजी महाराजांची खरी जन्मतारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हीच आहे आणि त्यानुसार महाराष्ट्र सरकारने एकोणीस फेब्रुवारी हा दिवस अधिकृत शिवजयंती म्हणून जाहीर केला.
आता गंमत बघा. सरकारने एक तारीख अधिकृत केली, पण लोकांच्या मनात परंपरा खोलवर रुजलेली होती. त्यामुळे आजही अधिकृत एकोणीस फेब्रुवारीला तर जयंती साजरी होतेच, पण तितक्याच उत्साहाने तिथीनुसार येणाऱ्या दिवशीही शिवजयंतीचा सोहळा साजरा केला जातो. तर मग आजच्या काळात हा वारसा कसा जपला जातोय?
आज शिवजयंती म्हणजे फक्त एक सुट्टीचा दिवस नाही आहे, तो एक मोठा उत्सव आहे. मोठमोठ्या मिरवणुका निघतात, ढोलताशांच्या गजरात सगळा परिसर दुमदुमून जातो, शाहिरांच्या आवाजात महाराजांचे पोवाडे गायले जातात. आणि हे सगळं तर आहेच, पण त्यासोबतच रक्तदान शिबिरं, गडकिल्ल्यांवर स्वच्छता मोहीम यांसारखे सामाजिक उपक्रम राबवून या दिवसाला एक नवीन सकारात्मक ओळख दिली जाते.
आणि हो, कोणताही सण उत्सव आपल्याकडच्या चविष्ट पदार्थांशिवाय पूर्ण कसा होईल, बरोबर ना? शिवजयंतीच्या दिवशी घराघरात पुरणपोळीचा घमघमाट सुटलेला असतो, गरमागरम मसाले भात आणि भाजी भाकरीचा बेत असतो. या पदार्थांमुळे उत्सवाची मजा आणखीनच वाढते.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण एका महत्त्वाच्या गोष्टीवर येतो.
तारीख कोणती किंवा तिथी कोणती या वादापेक्षाही खूप मोठी एक गोष्ट आहे, ती म्हणजे शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचं न्याय, त्यांचं नेतृत्व आणि रयतेच्या कल्याणासाठी त्यांनी केलेलं काम. हे आदर्श आपण आपल्या आयुष्यात किती उतरवतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण आपल्या इतिहासातील या महान नायकांना, या महापुरुषांना ज्या प्रकारे आठवतो, त्यातून आजचा आपला समाज कसा घडतो, आपली ओळख कशी तयार होते, यावर नक्की विचार करा. जय शिवराय.